राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या, बाजारभाव, शासकीय योजना आणि हवामान अंदाजासंदर्भातील काही महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज 10 जून 2025 सकाळी 9:30 वाजले. शेतकऱ्यांसाठी काही अत्यंत महत्त्वाच्या अपडेट्स आल्या, चला त्याबद्दल सविस्तर माहिती घेऊया. सुरुवातीलाच एक अत्यंत महत्त्वाची बातमी महाडीबीटी पोर्टलवरील टोकन यंत्राच्या अनुदानाविषयी आहे. शेतकरी बांधव टोकन यंत्रासाठी ऑनलाईन अर्ज कसा करू शकतात याची सविस्तर प्रक्रिया आपण पाहणार आहोत. यासोबतच हवामानाचा अंदाज आणि इतर शासकीय योजनांचीही माहिती घेऊ, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर सर्वात आधी पाहूयात येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसं राहील. सध्याची हवामानाची स्थिती पाहिल्यास कमी उंचीवरील वारे आता पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहत आहेत. राज्यात काही प्रमाणात बाष्प असून विदर्भाच्या जवळ चक्राकार वाऱ्यांसारखी स्थिती निर्माण झाली आहे. विदर्भात सध्या विशेष ढग दिसत नाहीत, परंतु नांदेडच्या आसपास ढगाळ वातावरण आहे आणि काही ठिकाणी पावसाच्या सरी सक्रिय आहेत. परभणी आणि हिंगोलीकडे ढगांचं प्रमाण अधिक आहे. लातूर, धाराशिव, सोलापूर, बीड, जालना आणि छत्रपती संभाजीनगरच्या काही भागांमध्येही ढगाळ हवामान मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहे. सध्या मोठ्या पावसाचे ढग नसले तरी काही ठिकाणी हलक्या सरी पडण्याची शक्यता आहे. पुढील 24 तासातील अंदाजानुसार छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, अहिल्यानगरचा पूर्वेकडील भाग, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सोलापूर आणि धाराशिव या भागांमध्ये मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. चंद्रपूर आणि गडचिरोलीकडे सुद्धा मेघगर्जनेसह पावसाची शक्यता राहील. परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, सांगलीचे काही भाग आणि पुण्याच्या काही भागांमध्ये ढगाळ हवामानासह हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. राज्याच्या उर्वरित भागात स्थानिक ढग तयार झाल्यास थोडाफार पाऊस होऊ शकतो, अन्यथा इतर ठिकाणी मोठ्या पावसाचा अंदाज नाही. यानंतर पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या पुढील हप्त्याविषयी अपडेट पाहूयात. पीएम किसान सन्मान निधी योजनेतील पुढील हप्ता वितरित करण्यापूर्वी जास्तीत जास्त लाभार्थी पात्र व्हावेत यासाठी शासन प्रयत्नशील आहे. कृषी विभाग आणि महसूल विभागाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना वेळोवेळी याबाबत आवाहन केलं जात आहे. 31 मे 2025 पूर्वी ज्या शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅकवर नोंदणी केलेली आहे आणि केवायसी प्रक्रिया पूर्ण केलेली आहे, अशा शेतकऱ्यांना पुढील हप्त्यासाठी पात्र करण्याची प्रक्रिया पार पाडण्यात आली होती. मात्र अजूनही मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅकवर नोंदणी केलेली नाही. 20%पेक्षा जास्त लाभार्थी नोंदणीच्या प्रतीक्षेत आहेत आणि अनेक शेतकऱ्यांची केवायसी बाकी आहे. यामुळे पात्र लाभार्थ्यांची संख्या कमी होऊन अनेक शेतकरी हप्त्यापासून वंचित राहू शकतात. याच पार्श्वभूमीवर कृषी आणि महसूल विभागानं उर्वरित शेतकऱ्यांना 15 जून 2025 पर्यंत केवायसी आणि ॲग्रीस्टॅकवर नोंदणी पूर्ण करण्याचं आवाहन केलंय. ही नोंदणी प्रक्रिया 15 जूनपर्यंत सुरू राहणार असल्यानं पीएम किसानचा हप्ता मिळण्यास विलंब होऊ शकतो आणि तो 15 जून नंतरच मिळण्याची शक्यता आहे. शासनाकडून याबाबत अधिकृत तारीख जाहीर केली जाईल. तोपर्यंत ज्या शेतकऱ्यांची केवायसी किंवा ॲग्रीस्टॅक नोंदणी बाकी आहे, त्यांनी ती लवकरात लवकर पूर्ण करून घ्यावी. आता प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत वाढीव अनुदानाविषयी माहिती घेऊयात. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण ही घरकुलांसाठी राबवली जाणारी एक महत्त्वाची योजना आहे. या योजनेतील राज्यातील लाभार्थ्यांना वाढीव 50,000 रुपयांचं अनुदान देण्याचा निर्णय राज्य शासनानं घेतला असून याबाबतचा जीआरही निर्गमित करण्यात आलेला आहे. मात्र हे वाढीव अनुदान प्रत्येक लाभार्थ्याला मिळणार नाही. केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 सन 2024 ते 25 आणि सन 2028 ते 29 अंतर्गत मंजूर घरकुल लाभार्थ्यांना राज्य शासनाच्या हिश्शातून हे अतिरिक्त 50,000 रुपये दिले जाणार आहेत. या 50,000 रुपयांपैकी 35,000 रुपये घरकुल काम बांधकामासाठी असतील. उर्वरित 15,000 रुपये हे प्रधानमंत्री सूर्यघर योजनेतून छतावर 1 किलोवॅट क्षमतेपर्यंत सौर ऊर्जा यंत्रणा उभारण्यासाठी केंद्र शासनाकडून मिळणाऱ्या अनुदानाव्यतिरिक्त अतिरिक्त अनुदान म्हणून दिले जातील. जे लाभार्थी सौर ऊर्जा यंत्रणा उभारणार नाहीत त्यांना हे 15,000 रुपयांचं अनुदान मिळणार नाही, म्हणजेच त्यांना फक्त 35,000 रुपयांचा लाभ मिळेल. जे लाभार्थी पीएम सूर्यघर योजनेअंतर्गत 1 किलो वॅटपर्यंतचा लाभ घेतील त्यांना हे एकूण वाढीव 50,000 रुपयांचं अनुदान मिळेल. यानंतर नैसर्गिक आपत्ती नुकसान भरपाई संदर्भातील एक महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. याबद्दलची माहिती घेऊयात. गेल्या काही दिवसांपासून राज्य शासन नैसर्गिक आपत्तींच्या नुकसान भरपाई संदर्भात विविध निर्णय घेत आहे, ज्यामुळे काही शेतकऱ्यांचं नुकसान होण्याची शक्यता आहे. यापूर्वीही नुकसान भरपाईचे निकष बदलण्यात आले होते आणि भरपाईची रक्कम कमी करण्यात आली होती. आता 9 जून 2025 रोजी राज्य शासनानं आणखी एक शासन निर्णय घेतलाय, ज्यानुसार नुकसान भरपाई मंजूर झालेल्या जवळपास 20,000 शेतकऱ्यांची नुकसान भरपाई दुरुस्तीच्या कारणास्तव अट रद्द करण्यात आली आहे. 10 डिसेंबर 2024 रोजी राज्य शासनानं राज्यातील सुमारे 26,48,247 शेतकऱ्यांना 2,920 कोटी 57 लाख 50 हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर केली होती. यामध्ये मराठवाडा, नाशिक विभाग आणि इतर काही विभागातील शेतकऱ्यांचा समावेश होता. मात्र यापैकी काही शेतकऱ्यांना यापूर्वीच मदत मिळाली असल्याचं निदर्शनास आल्यानं दुरुस्ती म्हणून सुमारे 20,000 शेतकऱ्यांनी नुकसान भरपाई अंदाजे 15 कोटी रुपये वगळण्यात आली आहे. नाशिक विभागातील 35 शेतकऱ्यांची सुमारे 95 लाख रुपयांची, तर छत्रपती संभाजीनगर विभागातील परभणी, हिंगोली, नांदेड आणि बीड या 4 जिल्ह्यातील 19,230 शेतकऱ्यांची सुमारे 15 कोटी 38 लाख 90 हजार रुपयांची नुकसान भरपाई वगळण्यात आली आहे. ज्या शेतकऱ्यांनी केवायसी केली होती परंतु त्यांना यापूर्वीच अतिवृष्टी किंवा अवकाळी पावसाच्या निविष्ठा अनुदानाचा लाभ मिळाला होता, अशा शेतकऱ्यांचे दुबार अनुदानासाठीचे अर्ज दुरुस्ती म्हणून वगळण्यात आले आहेत. निविष्ट अनुदान हे एका हंगामासाठी एकदाच दिलं जातं. या नियमानुसार ही कारवाई करण्यात आलेली आहे. अनुदानाच्या प्रतीक्षेत असलेल्या या सुमारे 20,000 शेतकऱ्यांना आता पदरी निराशा पडणार आहे.
आणि आता सर्वात महत्त्वाची माहिती, महा DBT farmer स्कीममधून टोकन यंत्रासाठी ऑनलाईन अर्ज कसा करावा. महा DBT farmer स्कीमच्या माध्यमातून टोकन यंत्रासाठी दिल्या जाणाऱ्या अनुदानाकरता ऑनलाईन पद्धतीनं अर्ज कसा करायचा याची सविस्तर माहिती आपण आता जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम तुम्हाला महा DBT farmer स्कीमच्या पोर्टलवर जाऊन शेतकरी योजना या पर्यायाखाली अर्ज करा यावर क्लिक करावं लागेल. तिथं वैयक्तिक लाभार्थी म्हणून आपला फार्मर ID आणि पासवर्ड किंवा OTP टाकून लॉग इन करायचं आहे. आणि जर फार्मर ID माहीत नसेल तर तिथंच फार्मर ID विसरला तसा पर्याय दिलेला असतो, ज्यावरून तुम्ही तो मिळवू शकता. लॉग इन केल्यानंतर तुमचं प्रोफाईल 100% भरलेलं असणं अत्यंत आवश्यक आहे. जर ते पूर्ण भरलेलं नसेल तर ते आधी पूर्ण करून घ्या. प्रोफाईल 100% भरल्यानंतर अर्ज करा या पर्यायावर जाऊन घटकांसाठी अर्ज करा यावर क्लिक करा. यानंतर तुमच्यासमोर विविध बाबी निवडण्याचा पर्याय येईल. त्यामध्ये कृषी यांत्रिकीकरण या पर्यायासमोरील बाबी निवडा, यावर आता क्लिक करा. आता कृषी यांत्रिकीकरणाचा अर्ज उघडेल. यामध्ये मुख्य घटक म्हणून कृषी यंत्र अवजारांच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य हे पहिलं ऑप्शन निवडा. त्यानंतर तपशील विचारले जातील. त्यामध्ये ट्रॅक्टर, ट्रॅक्टर चलित अवजारे असे पर्याय दिसतील. आपल्याला मनुष्यचलित अवजारासाठी अर्ज करायचा असल्यानं मनुष्यचलित अवजारे हा पर्याय निवडा. मनुष्यचलित अवजारे निवडल्यानंतर यंत्राचा प्रकार किंवा उपकरण काय आहे ते निवडायचं आहे. यामध्ये विविध प्रकरणं दिसतील, त्यातून टोकन यंत्र हा पर्याय निवडा. मशीनचा उपप्रकार विचारल्यास तिथंही टोकन यंत्र निवडा. यानंतर मी पूर्वसंमतीशिवाय यंत्र अवजार खरेदी करणार नाही अशा आशयाची एक पूर्वसंमती खाली दिलेली असेल, त्यासमोरील चौकटीत टिक करा. ही संमती दिल्यानंतर बाब जतन करा या बटनावर क्लिक करा. तुमची बाब यशस्वीरित्या जतन होईल. तुम्हाला दुसरी बाब निवडायची आहे का असं विचारलं जाईल. निवडायची असल्यास होय म्हणा, अन्यथा नाही म्हणा. नाही म्हटल्यानंतर तुम्हाला मुख्य पृष्ठावर अर्ज सादर करा नावाचं ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक करून अर्ज सादर करा. अर्ज सादर करण्यापूर्वी तुम्ही निवडलेल्या बाबी एकदा तपासून पाहण्यासाठी पहा या ऑप्शनवर क्लिक करा. तुम्ही निवडलेल्या सर्व बाबी तिथं दिसतील. योजनेच्या अटी शर्ती तुम्हाला लागू राहतील अशा प्रकारची एक स्वयं घोषणा कन्सेंट दिलेली असेल, त्यासमोरील चौकटीत टिक करून अर्ज सादर करा यावर क्लिक करा. जर तुम्ही यापूर्वी पेमेंट केलं असेल तर पेमेंट मिळाले असा संदेश येईल, अन्यथा तुम्हाला 23 रुपये 60 पैसे इतकं शुल्क भरावं लागेल. यासाठी तुम्हाला पेमेंट गेटवेवर नेलं जाईल. तिथं नेट बँकिंग, क्रेडिट कार्ड किंवा UPIच्या माध्यमातून तुम्ही पेमेंट करू शकता. पेमेंट यशस्वी झाल्यानंतर तुमचा अर्ज यशस्वीरित्या सादर होईल आणि त्याची पोच पावती तुम्हाला दिसेल. तुम्ही त्याची प्रिंट काढू शकता. अर्ज केलेल्या बाबी या सदराखाली तुम्ही केलेला अर्ज पाहू शकता. सध्या प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर या योजनेचा लाभ दिला जातोय. त्यामुळे तुम्ही जेवढ्या लवकर अर्ज कराल तेवढ्या लवकर तुमचा नंबर लागण्याची शक्यता आहे. पोर्टलवर अर्ज केलेल्या लाभार्थ्यांचे नंबरही दाखवले जातात. तर अशा प्रकारे टोकन यंत्रासाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा याची सविस्तर माहिती आपण घेतली आणि दररोज अशाच योजनांची माहिती तुमच्याकरता घेऊन येत असतो. जर तुम्हाला अशाच योजना आणि महत्त्वाच्या अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.